नमस्कार, मी पंकज महाडिक, एस एस एम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभेचा नुकताच निकाल जाहीर झाला. यामध्ये महायुतीला प्रचंड यश मिळालं तर महाविकास आघाडीला मोठा पराभवाला सामोरं जावं लागलं. यामध्ये सांगली जिल्ह्यातून भाजपचे वारंवार चर्चेत असणारे धनगर समाजाचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर हे सुद्धा जत विधानसभा मतदारसंघातून चांगल्या मताधिक्याने निवडून आले आहेत. निवडून आल्यानंतर त्यांनी शरद पवार असतील, रोहित पवार यांच्यावरती जोरदार निशाणा साधलाय. सुरुवातीला ते नेमके काय म्हणाले ते पाहूयात.
तो अकराशे का पाच सातशे मतांनी निवडून आलाय. तो तर मोठं रुबाबात बोलत होता महाराष्ट्रामध्ये. आता माझ्यावर बोलताना म्हणायचं की मागच्या दारानं तू काय रे, मी चाळीस हजार मतांनी निवडून आलो, तो अकराशे मतानं पवारांचे एवढे पैसे लुटलेले, भ्रष्टाचार केलेले पैसे, जातीवाद करून अकराशे मतांना आलाय. ते पण कुठं पेट्या पळवून नेतो, अमुक करतो, तमुक करतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात घाण केली असेल ते ह्या रोहित पवारांनी केली आहे. सोशल मीडियामध्ये टीम ठेवणं, लोकांना टार्गेट करणं, त्यांच्यावरती चिखलफेक करणं, टीका करणं. आणि म्हणे मी शरद पवारांनी स्टेटमेंट असं केलं की रोहित आता कर्जत जामखेडचं काम करतोय आणि तो आता चोवीसला महाराष्ट्रात काम करेल, म्हणजे त्याला मंत्री करणार का काय करणार? तो इतका हवेत गेला, त्याचा पतंग तो कटला, आता ते खालीच येत नाही. अशी परिस्थिती रोहित पवारांची झालेली आहे. ही घाण आहे. शरद पवारांचं पुढचं सुधारित व्हर्जन आहे. शरद पवारांनी महाराष्ट्राच्या चार पिढ्यांची माती केली, आता पुढच्या चार पिढ्यांची माती करायची तयारी रोहित पवारांच्या.
तर महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांचे एका इनोव्हा गाडीत बसतील इतकेच उमेदवार निवडून आले आहेत आणि शरद पवार हे व्यक्तिमत्व महाराष्ट्रातून संपत चाललंय अशी देखील टीका त्यांनी केली. तर रोहित पवार यांचा विजय हा थोडक्यात झालेला आहे आणि हा त्यांचा विजय नसून पैसे वाटून, हुकुमशाही करून, दडपशाही करून हा खेचून आणलेला विजय आहे. त्यामुळे त्यांनी मिळवलेला विजय हा देखील पराभवच आहे अशा शब्दात गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा एकदा रोहित पवार तसेच शरद पवार यांच्यावरती निशाणा साधलाय. शरद पवार यांच्यावरती वारंवार गोपीचंद पडळकर हे टीका करत असतात. आता पुन्हा एकदा निवडून आल्यानंतर माझं डिपॉझिट जप्त होईल किंवा जत मतदारसंघातून मी निवडून येणार नाही, यासाठी जयंत पाटील, शरद पवार, रोहित पवार यांसह अनेक दिग्गज नेत्यांनी प्रयत्न केले, मात्र या सगळ्यांचा सगळ्यांना पुरून मी जतमधून निवडून आलोय असं देखील गोपीचंद पडळकर म्हणाले. त्यामुळे माझा पराभव करणं हे या नेत्यांना शक्य झालं नाही. माझा पराभव करण्याच्या नादात स्वतःचेच एका इनोव्हा गाडीत बसतील एवढेच उमेदवार आमदार म्हणून त्यांना निवडून आणता आले अशी देखील टीका गोपीचंद पडळकर यांनी केली.